नमस्कार, Shraddha's Diet Solution तुमचं मनापासून स्वागत आहे. आज माझ्याकडे माझ्या पेशंट जयश्रीताई आलेल्या आहेत. त्यांच्या शब्दातनं ऐका त्यांची वेट लॉसची जर्नी. जयश्रीताई.
नमस्कार, मी जयश्री माने. अ, थायरॉईडमुळे मला काकडे सरांनी अ, अ, वेट कमी करण्यासाठी श्रद्धा मॅडमकडे रिकमेंड केलं होतं. ज्यावेळेस मी अ, श्रद्धा मॅडमकडे आले त्यावेळेस अ, हे डाएट माझ्याकडून कसं होईल हा मला एक मोठा प्रश्नचिन्ह होता. तर अ, ज्याप्रमाणे मॅडमने मला डाएट दिलं तर मला असं वाटलंच नाही की मी हे डाएट करायला लागले. खूप सोप्या पद्धतीने त्यांनी डाएटचं अ, डाएट दिलं होतं आणि जसं म्हणजे आजीच्या बटव्यासारखं त्यांनी डाएट दिलं होतं. डाएटबरोबर त्यांनी अ, व्यायामाचे प्रकार जे सांगितले होते ते सुद्धा खूप सोप्या पद्धतीने सांगितले होते आणि ते केल्यामुळे मला सहा महिन्यात माझं वेट ऐंशी ऐंशी होतं, तर सहा महिन्यात माझं वेट सिक्स्टी फोरला आलं. तर माझं सोळा किलो वजन कमी झालं आहे. आणि मला जे थायरॉईडमुळं अ, मला हेल्थ इश्यूज होते, म्हणजे बोन्स दुखायचे, मला थकवा जाणवत होता, तो आता काहीच म्हणजे मला आता कुठलाच मला प्रॉब्लेम नाही आहे. मी खूप आता हेल्दी आहे आणि मी खूप फ्रेश मला जाणवतं आहे. तर मी तुम्हाला असा सल्ला देईन की तुम्ही जरूर, तुम्हाला काही हेल्थ इश्यूज असेल तर तुम्ही मॅडमकडे एकदा जरूर मॅडमचा सल्ला घ्या आणि त्यांचा डाएट फॉलो करा. तुम्हाला नक्की शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणारच. Thank you.
Thank you.